नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे हिलोरे गावाजवळच्या घाटातील एक भयंकर कहाणी. कथेचे मूळ नाव आहे फोटो एक रहस्य कॅमेरामधील. कथेचे लेखक आहेत कुमार. कथेला आता सुरुवात करू. अरे काही नाही होणार, मी जाणार आहे तिकडे. हो, उद्या सकाळीच निघणार आहे, म्हणजे दुपारपर्यंत पोचेन. छे, मला नाही वाटत भीती. हो ठीक आहे, पाहिले असेल तिला भरपूर लोकांनी तिकडे, पण मी असल्या गोष्टींना घाबरत नाही. मी 1998 सालात जगतोय. तुमच्यासारख्या मागासलेल्या विचारांचा मी नाही. नाहीतर काय, मागासलेलेच आहात तुम्ही. काय तर म्हणे त्या जुन्या घाटात एक मुलगी अमावस्येला दिसते आणि दिसते तर दिसते, ती अचानक गाडीसमोर येऊन लोकांचा अपघात घडवते. ते काही नाही, मी संध्याकाळी जाणार आहे तिकडे, मला काही फोटो काढायचे आहेत. हो रे बाबा, मला माहीत आहे पाऊस आहे, मी सांभाळून जाईन आणि तुझ्या कॅमेऱ्याला काहीही होऊ देणार नाही. हो, उद्या निघतोय मी, तिकडून आल्यावर भेटू. चल बाय. आणि मीडियाला प्लीज काही सांगू नकोस, नाहीतर येतील माझ्या मागे तिकडे सुद्धा, असे बोलून प्रमोदने फोन ठेवून दिला. काय रे, काय झालं? एवढा चिडून का बोलत होतास? कोण होतं फोनवर? प्रमोदच्या बायकोनं त्याला विचारलं. अगं आकाश होता. ते मी उद्या त्या हिलोरे गावाच्या जवळ असलेल्या घाटात जातोय ना, तर तिकडे जाऊ नको असं सांगत होता तो. काहीतरी वेड्यासारखं बडबडत होता. काय तर म्हणे तिकडे एका मुलीचा अपघात झाला होता, त्यात ती मृत्यू पावली आणि तरीही तिच्या मृत्यू पश्चात सुद्धा तिकडे दर अमावस्येला ती लोकांना दिसते आणि अमावस्येला जर कुठली गाडी त्या घाटातून जात असेल तर अचानक ती त्या गाडीसमोर येते आणि त्या गाडीचा अपघात घडवते. काय म्हणावं याला, असे बोलून प्रमोद हसू लागला. प्रमोद, का कोण जाणे, पण मला सुद्धा असंच वाटतंय की तू तिकडे जाऊ नये, कारण तिकडे खरंच काय असेल आणि काय नाही ह्याबद्दल आपल्याला काहीच माहीत नाही. आणि खरंच जर त्या मुलीच्या आत्म्याचं अस्तित्व त्या घाटात असेल तर, खरंच तिचा आत्मा त्या घाटात भटकत असेल तर? प्रमोदच्या बायकोनं त्याला काळजीयुक्त स्वरात विचारलं.
अगं काहीही काय, तू पण ना. हे भूत प्रेत आत्मा असं काहीही नसतं. हे फक्त आणि फक्त लोकांच्या मनाचे खेळ आहेत, बाकी काही नाही. आणि उद्या तसाही मी तिकडे जातोच आहे ना, तुम्हा सगळ्यांना हे सिद्ध करूनच दाखवतो की हे सगळे मनाचे खेळ आहेत, प्रमोद म्हणाला आणि झोपायला निघून गेला. त्या रात्रीपासूनच पावसाने जोर धरला होता. रात्रभर मुसळधार पाऊस सुरूच होता. रात्र सरली, सकाळ झाली, तरीही पावसाने विश्रांती घ्यायची नाही असं जणू काही ठरवलंच होतं. प्रमोद भल्या सकाळी उठला. अरे यार, हा पाऊस काय थांबायचं नावच घेत नाहीये. ए बाबा, उघड आता तरी आणि मला जाऊ दे, प्रमोद आकाशाकडे पाहून चिडून म्हणाला. प्रमोद, मला वाटतं तू पुन्हा एकदा विचार करावास तिकडे जाण्याबद्दल. नाही म्हणजे पाऊस सुद्धा खूप आहे आणि तुला ड्राईव्ह पण करायचं आहे म्हणून म्हटलं मी, प्रमोदची बायको म्हणाली. काहीही होत नाही मला, तू ना उगीच काळजी करतेस. जाऊ दे, हा पाऊस काही कमी होईल असं वाटत नाही. मी तयारीला लागतो आणि निघतो. कदाचित तिकडे पोहोचेपर्यंत पाऊस थांबेल, प्रमोद म्हणाला आणि तो तयारीला लागला. साधारण 11च्या सुमारास प्रमोद घरातून निघाला. काही वेळ गेला तसे पावसाचा जोर हलका हलका ओसरू लागला. मस्त जुनी गाणी लावून आणि त्या गाण्यावर ठेका धरून प्रमोद गाडी चालवत होता. साधारण 2 तासात त्याने शहर सोडलं. असा मोसम पाहिजे, मस्त धुंद धुके आणि रिमझिम पाऊस. वाह काय बात, प्रमोद स्वतःशीच पुटपुटला. त्याने घड्याळात पाहिलं तर दुपारचे साधारण 2 वाजले होते. पाऊस अजून सुद्धा सुरूच होता. पावसामुळे हायवेवर तुरळक गर्दी होती. त्याला जिकडे पोचायचं होतं ती जागा अजून अर्ध्या तासाच्या अंतरावर होती. एवढ्या लवकर तिकडे पोचून तरी काय उपयोग आहे? पाऊस थांबत नाही तोपर्यंत तिकडे थांबावंच लागणार. इकडे थोडं खाऊन घेतो आणि मग पुढे जातो, तो स्वतःशीच पुटपुटला. इतक्यात त्याला रस्त्याच्या डाव्या बाजूला एक टपरी वजा हॉटेल दिसलं. तसे त्याने गाडी त्या हॉटेलच्या दिशेनं नेली आणि हॉटेल समोर उभी केली. पुढे खायला काय मिळेल नाही मिळणार ह्याची शाश्वती नव्हती, म्हणून मग प्रमोदने इकडेच खाण्याचा निर्णय घेतला. गाडीचा दरवाजा उघडून तो बाहेर आला आणि एक जोरदार आळस देऊन हॉटेलच्या दिशेनं निघाला. पण तिकडे त्याला एक विचित्र गोष्ट जाणवली.
त्या हॉटेलच्या गल्ल्यावर बसलेला मालक त्याला त्रासिक नजरेने पाहत होता. जणू काही प्रमोदचं येणं त्याला आवडलं नसावं. हॉटेलमध्ये जेमतेम 4 टेबलं होती आणि प्रत्येक टेबला शेजारी 4 खुर्च्या मांडल्या होत्या. एकंदरीत त्या मालकाची आणि तिथल्या पोऱ्याची हालचाल बघून असं वाटत होतं जसे की ते हॉटेल बंद करण्याच्या तयारीत होते. ऑर्डर घेणारा मुलगा ऑर्डर घेण्यासाठी पुढे आला, पण त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा तसेच भाव होते. त्यानं एक टेबल प्रमोदसाठी रिकामं करून खुर्ची नीट ठेवून दिली. गरम काय मिळेल? प्रमोदनं विचारलं. साहेब, आत्ता तुम्हाला गरम फक्त भात आणि वरण एवढंच मिळेल, तो मुलगा म्हणाला. काय, फक्त एवढंच? प्रमोद आश्चर्याने म्हणाला. होय साहेब, कारण आज अमावस्या आहे. आम्ही जास्त जेवण बनवत नाही आणि आमचं हॉटेलसुद्धा अमावस्येला लवकर बंद होतं. खरं तर आम्ही आता हॉटेल बंदच करत होतो, पण तुम्ही आलात म्हणून थांबलो, तो मुलगा म्हणाला. पण असं का? आश्चर्यानं प्रमोदनं विचारलं. मी सांगतो साहेब असं का ते, असे बोलून गल्ल्यावर बसलेला मालक उठून प्रमोदच्या समोर येऊन बसला. साहेबांच्या ऑर्डरचं बघ आणि बाकी सर्व आवरायला घे, मालक त्या मुलाला म्हणाले. साहेब, आम्ही इकडे मागच्या गावात राहतो. आता जी घटना मी तुम्हाला सांगणार आहे ती घटना आजपासून काही वर्षांपूर्वी घडली होती, असे बोलून मालकांनी पुढे बोलायला सुरुवात केली. ह्या घाटाच्या पुढे हिलोरे नावाचे एक खेडेगाव आहे. त्या गावात एक निवृत्त सरकारी अधिकारी राहायला होते. त्यांची मुलगी मुंबईला कामाला होती. अधूनमधून ती त्यांना भेटायला यायची. असेच एका संध्याकाळी ती तिच्या वडिलांना भेटायला म्हणून मुंबईवरून निघाली. भरपूर पाऊस होता आणि धुके सुद्धा पसरलं होतं. तिला निसर्गाचे फोटो काढायची खूप आवड होती. घाटात मध्येच तिने तिची गाडी बाजूला थांबवली आणि ती निसर्गाचे फोटो घेऊ लागली. अचानक कसे कोण जाणे तिला एका गाडीने मागून जोरात धडक दिली. त्या अपघातात तिचा मृत्यू झाला. पण तिच्या मृत्यूनंतर सुद्धा अनेक लोकांनी तिला अमावस्येला तिकडे फिरताना पाहिलं आहे. जर कोणती गाडी अमावस्येला त्या घाटातून जात असेल तर ती अचानक गाडीसमोर प्रकट होते, ज्याने त्या गाडीचा खूप भयंकररित्या अपघात होतो. साहेब, तुम्हाला हे सर्व खोटं वाटत असेल, पण हे 100% खरं आहे. तुम्ही जर त्या दिशेला जात असाल तर माघारी फिरा, कारण आज सुद्धा अमावस्या आहे आणि आज तिचा दिवस आहे. एका गूढ आवाजात मालकांनी सर्व सांगितलं.
काय मालक, तुम्ही पण या सर्व गोष्टींवर विश्वास ठेवता? अहो, भूत प्रेत असं काही नसतं हो, ह्या सगळ्या मनाच्या कल्पना आहेत, प्रमोद हसत म्हणाला. हे पहा साहेब, सावध करणं माझं काम आहे. पुढे जायचं की नाही हे तुम्ही ठरवा, तो मालक म्हणाला. प्रमोदने त्याच्याकडे एकदा पाहिलं आणि आपलं जेवण करायला सुरुवात केली. जेवण उरकल्यावर त्याने मालकाला पैसे दिले. मालक, हे घ्या, आणि मी आता त्याच रस्त्यावर जाणार आहे. पाहू तुमची ती मुलगी दिसते का ते, प्रमोद म्हणाला आणि हसून निघाला. नका जाऊ साहेब, आज तिकडे ती असणारच. आज तिचा दिवस आहे, बाकी तुमची मर्जी, मालक प्रमोदच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहून म्हणाले. प्रमोद गाडीमध्ये बसला आणि त्याने गाडी सुरू करून तीच जुनी गाणी सुरू केली. आपल्या तालात आणि सुरात तो गाणी गुणगुणत होता. घाट सुरू होण्याआधी रस्त्याच्या डाव्या बाजूस असलेला फलक त्याच्या दृष्टीस पडला. त्यावर सूचना लिहिली होती, पुढे घाट सुरू होत आहे, अपघाती वळणे आहेत, वाहने सावकाश चालवा. त्या सूचनेकडे पाहून प्रमोदने स्मित केलं आणि गाडीचा गिअर बदलला. तसा गाडीने वेग पकडला. प्रमोद घाटातून पुढे सरकत होता. पावसाचा जोर आता कमी झाला होता. थोडे पुढे गेल्यावर त्याच्या गाडीसमोर अचानक कुणीतरी आलं. तसे त्याने गाडीचे स्टेअरिंग फिरवले आणि गाडी डाव्या बाजूला वळवून करकचून ब्रेक मारला. गाडी बाजूला असलेल्या दगडावर आपटणारच होती, पण सुदैवाने तसं काही झालं नाही. प्रमोद वैतागून गाडीतून बाहेर आला आणि त्याने समोर पाहिले. त्याच्या समोर एक मुलगी उभी होती. तिच्या हाताने तिने तिचा चेहरा झाकला होता. तिने 3/4 जीन्स आणि टी शर्ट परिधान केले होते आणि पावसापासून बचावासाठी जर्किंग घातले होते. पायात पावसाळी चपला आणि गळ्यात एक कॅमेरा होता. ती थरथर कापत उभी होती. हॅलो मॅडम, मरायचं असेल तर दुसरीकडे जाऊन मरा ना, इकडे माझ्याच गाडीखाली काय येताय जीव द्यायला, प्रमोद चिडून म्हणाला. तिने तिचे दोन्ही हात खाली केले तसे तिचा चेहरा प्रमोदला दिसला आणि तो तिला पाहतच राहिला. प्रमोद एक प्रोफेशनल आणि प्रसिद्ध फोटोग्राफर होता आणि त्याच्या समोर एक सुंदर तरुणी उभी होती, जिच्या कोरीव भुवया, पाणीदार काळेभोर टपोरे डोळे, चाफेकळी नाक आणि नाजूक ओठ कोणत्याही सिनेमातील नटीला लाभले नसेल असे सौंदर्य त्या युवतीकडे होते. प्रमोद तिच्याकडे पाहतच राहिला होता. प्रमोद माने, प्रसिद्ध फोटोग्राफर, हे तर बेपत्ता आहेत अशी बातमी आली होती काही दिवसांपूर्वी, म्हणजे हे इथे आहेत तर, ती मुलगी मनातल्या मनात पुटपुटली.
ओ मिस्टर, तुम्हाला गाडी नीट पाहून चालवता येत नाही त्याला मी काय करू? ह्या घाटात अमावस्येला कोणतीही गाडी येत नाही असं ऐकलं होतं मी, म्हणूनच माझं लक्ष नव्हतं. पण तुम्हाला समजत नाही का? ती तरुणी चिडून म्हणाली. माफ करा, माझा अंदाज चुकला. खरं तर मी पण हेच ऐकलं होतं की अमावस्येला इकडे कोणी येत नाही, म्हणून मी गाडी जरा वेगात चालवत होतो, प्रमोद हसत म्हणाला. प्रमोद पुढे सरसावला आणि त्या तरुणीजवळ जाऊन म्हणाला, हाय, माझं नाव प्रमोद माने, मी मुंबईला राहतो. प्रमोद हात पुढे करत म्हणाला. तुम्हाला कोण नाही ओळखत. मी ईशा. मी पण मुंबईला असते, पण इकडे सुद्धा माझं घर आहे, हिलोरे गावात. मला सुद्धा फोटोग्राफीची खूप आवड आहे, पण मला निसर्ग आणि पक्षी ह्यांचे फोटो काढायला आवडतात. इकडे अमावस्येला कोणी फिरकत नाही, माणसांचा त्रास होणार नाही आणि निवांत फोटो काढता येतील म्हणून मी आज इकडे आले होते, ईशा म्हणाली. अरे वा, म्हणजे तुमची आणि माझी हॉबी सेम आहे तर. फक्त मी मॉडेलिंगसाठी जी मुले मुली येतात त्यांचे आणि सेलिब्रिटीजचे फोटो काढतो, प्रमोद म्हणाला. हो, ते मला माहीत आहे, म्हणूनच तर आश्चर्य वाटलं. मग तुम्ही इकडे काय करताय? तुम्ही तर बेपत्ता असल्याच्या बातम्या झळकत आहेत टीव्हीवर, आणि तसाही इथे फक्त निसर्गच आहे, इकडे कोण मॉडेल्स भेटणार आहेत तुम्हाला? ईशाने विचारले. हो, तुम्ही म्हणत आहात ते खरे आहे. अहो, माणसांची आणि मीडियाची नजर चुकवून मी इकडे आलो आहे, कारण त्यांना समजलं असतं की मी इकडे येणार आहे तर मला माझे काम नीट करता आले नसते, कारण ते सुद्धा माझ्या मागे इकडेच आले असते. शहरात जिथे जाईन तिथे माझ्या मागे फिरतच असतात, म्हणून मी कोणालाही न सांगता इथे आलो. आणि हो, इकडे फक्त निसर्ग आहे, पण आता ह्याच निसर्गात एक सुंदर चेहरा सुद्धा मला मिळाला आहे. जर तुमची हरकत नसेल तर मी तुमचे काही फोटो क्लिक करू शकतो का? म्हणजे मॉडेलिंगसाठी नाही, पण माझ्या स्टुडिओच्या ॲडसाठी मला उपयोगी पडतील. हे माझं कार्ड, असं बोलून प्रमोदने ईशाला त्याचे कार्ड दिले. ईशाने कार्डकडे निरखून पाहिले आणि हसून ती प्रमोदला म्हणाली, <laughs> प्रमोद माने, फेमस फोटोग्राफर. <laughs> खूप छान आहे तुमची फोटोग्राफी. माझी हरकत नाही, तुम्ही माझे फोटो काढू शकता, पण माझ्या दोन अटी आहेत. मंजूर, तुम्ही म्हणाल ते सर्व मंजूर, प्रमोद हसत म्हणाला. <laughs> अहो, आधी काय अटी आहेत ते नीट ऐकून तर घ्या. मला ह्या फोटोंची एक कॉपी तुम्ही द्यायची. ह्या फोटोंचा उपयोग फक्त आणि फक्त तुमच्या स्टुडिओच्या प्रमोशनसाठीच झाला पाहिजे. आणि दुसरी अट म्हणजे मला आता घरी सोडायचं, ईशा त्याच्याकडे पाहत म्हणाली.
मंजूर, तुमच्या सर्व अटी मंजूर आहेत. चला तर सुरू करूया, कारण नंतर प्रकाश कमी होईल आणि मग फोटो काढायला जमणार नाही, प्रमोद म्हणाला. तसे ठरल्याप्रमाणे त्याने ईशाचे वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो क्लिक केले. ईशाने सुद्धा त्याने जशा सांगितल्या तशा पोझेस दिल्या. हळूहळू अंधार पडू लागला. आत्तापर्यंत थांबलेल्या पावसाने पुन्हा बरसायला सुरुवात केली. दोघांनी सुद्धा पळत जाऊन गाडीचा आसरा घेतला. पाऊस पण वेळेवर आला. माझे फोटो काढून झाले आणि पाऊस आला. माफ करा, माझ्या या काढलेल्या फोटोंमुळे तुम्हाला तुमचे फोटो काढता नाही आले, प्रमोद गाडीची काच बंद करत आणि गाडी सुरू करत म्हणाला. अहो, काही हरकत नाही, मी इकडेच तर राहते. मला काय पाहिजे तेव्हा फोटो काढता येतील, पण तुम्ही माझे फोटो पाहून घाबरू नका, ईशा हसत म्हणाली. कशाला मस्करी करता, तुम्ही एवढ्या सुंदर दिसता, तुमचे फोटो पाहून कशाला घाबरेन मी? तुम्हाला खरं सांगू का, मी इकडे आलो ते कारण वेगळं आहे. म्हणजे मी असं ऐकलं आहे की इकडे एक मुलगी दर अमावस्येला घाटात फिरते, जी तुमच्याच हिलोरे गावात राहत होती. तिचा अपघात झाला आणि त्या अपघातात ती गेली. आणि मी असे ऐकले आहे की तिच्या मृत्यूनंतर सुद्धा बऱ्याच लोकांना अमावस्येला ती पूर्वी दिसली आहे. आणि जी गाडी अमावस्येला या घाटातून जाते त्या गाडीसमोर ती अचानक प्रकट होते आणि गाडीचा अपघात घडवून आणते. तुम्हाला खरं सांगू, असल्या गोष्टींवर माझा तरी अजिबात विश्वास नाही. आणि आता तर हे सिद्ध झालं आहे की हे सर्व खोटं आहे, प्रमोद हसत म्हणाला. हो, मी सुद्धा असंच काहीसं ऐकलं आहे, पण इतके वर्ष मी इकडे आहे, मी सुद्धा कधीही त्या मुलीला पाहिलेलं नाही. पण इथे बरेच अपघात मात्र नक्कीच पाहिले आहेत. आत्ता काहीच दिवसांपूर्वी इथे अपघात झाल्याची बातमी टीव्हीवर आली होती. गाडीचा अक्षरशः चुरा झाला होता आणि ज्याचा अपघात झाला त्याची बॉडी अजून सुद्धा मिळालेली नाही, ईशा बाहेर पाहत म्हणाली. तिच्या या बोलण्याने प्रमोदने तिच्याकडे पाहिले. <laughs> अपघात काय, अपघात तर होतच राहतात, कारण तसाही हा वळणावळणाचा रस्ता आहे, त्यामुळे समोरून येणारी गाडी दिसतच नाही आणि माझ्यासारखा कोणी वेगात असेल तर धडक तर नक्कीच होणार नाही का? आणि ह्या गोष्टीला लोकांनी त्या मुलीशी जोडलं आहे. तुमचा विश्वास आहे भूतप्रेत या गोष्टींवर? प्रमोदने विचारलं. हा, म्हणजे आधी नव्हता पण आता आहे, ईशा गूढ स्वरात म्हणाली. म्हणजे मी समजलो नाही, प्रमोदने विचारले.
म्हणजे समजा आत्ता ह्या क्षणी जर तुम्हाला समजलं की ती मुलगी मीच आहे तर? ईशाने बाहेर पाहत विचारलं. छे, काही काय, शक्य नाही. तुम्ही आणि ती मुलगी, इम्पॉसिबल. आणि मी असं ऐकलं आहे की भूताचे पाय उलटे असतात आणि तसेही मी घाबरत नाही असल्या गोष्टींना, प्रमोद हसत म्हणाला. तुम्ही घाबरता की नाही हा प्रश्नच नाहीये. प्रश्न हा आहे की मीच ती मुलगी आहे का नाही. प्रमोद माने, मीच आहे ती घाटात भटकणारी मुलगी, ईशा एका वेगळ्या आवाजात म्हणाली आणि तिने तिची मान प्रमोदकडे झरकन फिरवली. तसे प्रमोद दचकला आणि त्याचा गाडीवरचा कंट्रोल सुटला. अहो प्रमोद, सावकाश, सांभाळा, मी ती मुलगी नाहीये, मी ईशाच आहे, असे बोलून ईशा जोर जोरात हसू लागली. हे काय वागणं तुमचं, मी किती घाबरलो माहीत आहे, प्रमोद कापऱ्या आवाजात म्हणाला. प्रमोद थरथर कापत होता. सॉरी सॉरी, पण मी थोडी मस्करी केली, कारण आत्ताच तर तुम्ही म्हणालात ना की तुम्ही भूताला घाबरत नाही, म्हणून मी मस्करी केली, ईशा हसत म्हणाली. तुमची मस्करी आत्ता महागात पडली असती. अहो मला हार्टचा प्रॉब्लेम आहे, ऑलरेडी मला एक अटॅक येऊन गेला आहे, प्रमोद दम खात म्हणाला. सॉरी, मला खरंच माहीत नव्हतं. मला सवय आहे हो मस्करी करायची, पण मला खरंच माहीत नव्हतं की तुम्हाला हार्टचा प्रॉब्लेम आहे, ईशा मवाळ्या स्वरात म्हणाली. पण प्रमोद, जर का खरंच त्या मुलीचा आत्मा ह्या गाडीत तुमच्या शेजारी बसला असता तर तुम्ही काय केलं असतं? ईशानं विचारलं. तर काय, काही नाही, जे बाकी लोकांचं झालं तेच माझं झालं असतं, प्रमोद घाबरत म्हणाला. चला, बोलता बोलता माझं घर सुद्धा आलं, तुमच्यासोबत वेळ छान गेला, असे बोलून ईशा गाडीतून उतरली. तुम्ही इकडे राहता? प्रमोदनं विचारलं. हो, हे काय, समोर जो बंगला आहे तो आमचा आहे. मी माझ्या वडिलांसोबत राहते आणि फोटो तयार झाले की तुम्हाला फोटो घेऊन इकडेच ह्याच बंगल्यात यायचं आहे. आणि जर तुम्ही नाही आलात तर मी तुमच्या मानगुटीवर बसेन, ईशा हसत म्हणाली. तुम्ही काय म्हणालात? तुम्ही तुमच्या वडिलांसोबत इथे राहता? प्रमोदने काहीसे घाबरतच विचारले. हो, तुम्हाला माहीतच असेल ना, ती मुलगी सुद्धा तिच्या वडिलांसोबत इथेच राहायची, ह्याच हिलोरे गावात, ईशा एका गूढ आवाजात म्हणाली. तसे प्रमोद पुन्हा घाबरला. प्रमोद, अहो काय झालं, असे स्तंभित का झालात? ईशाने विचारलं. नाही, काही नाही, तुम्ही काळजी करू नका. आता मी परत घरी जातो आणि माझ्या मित्राला रोल देऊन फोटो डेव्हलप करायला सांगतो, प्रमोद म्हणाला. तो निघणार इतक्यात ईशा पुन्हा म्हणाली, तुम्हाला एक सांगू, सर्व भूतांचे पाय उलटे नसतात बरं का. मी फोटोची वाट पाहत आहे आणि मला फोटो नाही मिळाले तर. ईशा पुन्हा एका गूढ आवाजात म्हणाली आणि हसून निघून गेली. प्रमोद सुद्धा तिथून निघाला. त्याच्या डोक्यात सर्व गोष्टींचे विचार चमकून जात होते. ईशाने सांगितलेल्या गोष्टींमध्ये आणि त्या घाटात भटकत असलेल्या मुलीच्या गोष्टींमध्ये बरेच साम्य होते. त्याच मुलीप्रमाणे ईशाची आणि त्याची भेट सुद्धा अपघातामुळे झाली होती. त्याच मुलीप्रमाणे ईशा सुद्धा हिलोरे गावात राहत होती आणि ते सुद्धा तिच्या वडिलांसोबत. दुसऱ्या दिवशी पहाटे टीव्हीच्या आवाजाने ईशाला जाग आली. तिचे वडील टीव्हीवर बातम्या बघत होते. ईशा सुद्धा हॉलमध्ये येऊन टीव्ही समोर बसली. त्यामध्ये एक बातमी सांगितली जात होती. काही दिवसांपूर्वी जो अपघात हिलोरे गावाजवळ असलेल्या घाटात झाला होता त्या माणसाची बॉडी मिळालेली आहे. त्या माणसाची ओळख पटली गेली आहे. ते प्रेत सुप्रसिद्ध फोटोग्राफर प्रमोद माने ह्यांचेच आहे. काही दिवस झाले ते बेपत्ता होते, पण काल त्यांची बॉडी सापडल्यावर हे सिद्ध झालं आहे की त्यांचा काही दिवसांपूर्वी अपघाती मृत्यू झाला आहे. काही दिवसांपूर्वी ते आपल्या खासगी कामासाठी हिलोरे गावाच्या दिशेने जात होते. असा अंदाज बांधला जात आहे की घाटातील काही अंतर पार केल्यावर अचानक त्यांची गाडी पावसानं स्लिप होऊन त्यांचा गाडीवरचा कंट्रोल सुटला असावा आणि गाडी खोल दरीत कोसळली असावी आणि त्यातच प्रसिद्ध फोटोग्राफर प्रमोद माने यांचे निधन झाले. आणखी माहितीसाठी पाहत रहा बातम्या 24 तास. नाही, हे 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 कसं शक्य आहे? कालच तर मी यांच्या सोबत होते. नाही, हे होऊ शकत नाही, ईशा कापऱ्या आवाजात म्हणाली. ईशा बेटा, काय झालं? काय होऊ शकत नाही? ईशाच्या वडिलांनी तिला सावरत विचारलं. अहो बाबा, हे शक्यच नाही. अहो कालच मी प्रमोद माने यांना भेटले त्याच घाटामध्ये, साधारण 4:30च्या आसपास. आम्ही गप्पा मारल्या, त्यांनी माझे फोटो देखील काढले आणि अचानक हे असे, हे कसं शक्य आहे? म्हणजे मला जे भेटले तो प्रमोद माने यांचा आत्मा? म्हणजे मी काल इतका वेळ एका आत्म्याच्या सहवासात होते? नाही, हे अशक्य आहे, ईशा घाबरून बोलत होती. ती खूप मोठ्या मानसिक धक्क्यात होती. इतक्यात अचानक त्यांच्या दारावरची बेल वाजली. ईशाच्या वडिलांनी तिला सोफ्यावर बसवलं. खरं तर हे सर्व ऐकून त्यांना सुद्धा आता धक्का बसला होता. स्वतःला सावरत त्यांनी दरवाजा उघडला, पण बाहेर कोणीच नव्हतं. त्यांनी बाहेर जाऊन आजूबाजूला पाहिलं, पण त्यांना कोणीच दिसून आलं नाही. ते दार पुन्हा लावणार इतक्यात त्यांना दाराजवळ एक मोठं पाकिट पडलेलं दिसलं.
त्यावर ईशाचं नाव लिहिलं होतं. त्यांनी ते पाकिट उचललं, पुन्हा सगळीकडे नजर फिरवली आणि ते आत आले. ईशा, ईशा बेटा, ईशाचे वडील ईशाला गदा गदा हलवत म्हणाले. तसे ईशा भानावर आली. तुझ्यासाठी हे पाकिट आलंय, तुझं नाव आहे ह्यावर, पण कोणी दिलं माहीत नाही. मी दार उघडलं तेव्हा तिकडे कोणीच नव्हतं, फक्त हे पाकिट होतं, असे बोलून ईशाच्या वडिलांनी तिच्या हातात ते पाकिट दिलं. ईशाने घाबरतच ते पाकिट उघडलं आणि आत पाकिटात तिने जे काही पाहिलं त्याने तिचे डोळे भीतीने मोठे झाले होते. ती थरथरू लागली. आतमध्ये तिचेच काल प्रमोदने काढलेले फोटो होते. तिच्या डोळ्यातून भीतीने पाणी येऊ लागलं. तिची शुद्धच हरपायला लागली. तिच्या हृदयाची स्पंदनं वाढू लागली. आतमध्ये शेवटी एक चिठ्ठी सुद्धा होती, ज्यामध्ये लिहिले होते, ईशा, तू खरंच खूप सुंदर दिसतेस आणि हे फोटोज जर मी तुला दिले नसते तर तू माझ्या मानगुटीवर बसली असतीस. आणि तू जे म्हणालीस की सर्व भूतांचे पाय उलटे नसतात ते खरे होते, कारण माझे पाय सुद्धा उलटे नव्हते. सोबत प्रमोदचा एक फोटो होता. तो फोटो पाहताना अचानक प्रमोद त्या फोटोमधून हसला. ते दृश्य पाहून ईशाला तीव्र हृदयविकाराचा झटका आला आणि ती जमिनीवर कोसळली. तिचे प्राण शरीरातून निघून गेले होते. मित्रांनो, कधी कधी काही गोष्टींची जिद्द माणसाला मेल्यानंतर सुद्धा जिवंत ठेवते आणि तेच प्रमोद सोबत झालं. त्याला त्या घाटात जाऊन त्या मुलीचा शोध घेऊन हे सिद्ध करायचं होतं की भूत प्रेत असं ह्या जगात काहीही नाही, हे सगळे मनाचे खेळ आहेत. पण ह्या सर्व चक्रांमध्ये तो मात्र स्वतः अडकला गेला. आता दर अमावस्येला प्रमोद फोटो काढण्यासाठी माणसांच्या शोधात त्याच घाटात अजूनही फिरत असतो. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.